तर शेतकरी मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. कांद्याचे हे हप्त्यातील बाजारभाव आता थोड्याफार प्रमाणात कमी झालेले आहेत. तर बघू शकता कांद्याचे बाजारभाव कसे आहेत. धुळेमध्ये 2000 ते लासलगाव विंचूरमध्ये 2100 रुपये, जळगावमध्ये 1600 रुपये आहे, मालेगाव मुनशीमध्ये 1800 रुपये कांद्याचे भाव आहे. त्याचप्रमाणे नायगावमध्ये 2100 रुपये आहे, कळवणमध्ये 2300 रुपये आहे, संगमनेरमध्ये 1600 रुपये आहे, चांदवडमध्ये 2100 रुपये आहे, मनमाडमध्ये 2100 रुपये आहे, सटाणामध्ये 2000 रुपये कांद्याचे भाव आहे. तसेच पिंपळगावमध्ये 2100 आहे. त्याचप्रमाणे तुमच्या भागामध्ये किती कांद्याचे भाव आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. भुसावळमध्ये 2600 रुपये कांद्याचे भाव आहे. त्याचप्रमाणे देवळामध्ये 2200 रुपये कांद्याचे भाव आहे. तसेच सांगलीमध्ये 2200 रुपये ते 3200 रुपयापर्यंत आहे. पुणेमध्ये 2000 ते 2700पर्यंत भाव आहे. मोर्शीमध्ये 1600 ते 2500पर्यंत भाव आहे. चाळीसगावमध्ये 2200 ते 2400पर्यंत भाव आहे. कर्जतमध्ये 2000 2800 रुपये भावापर्यंत आहे. मंगळवेढ्यामध्ये 2500 2900 रुपयापर्यंत आहे. कल्याणमध्ये 3200 ते 3300पर्यंत आहे. पिंपळगाव वसंतमध्ये 2100 ते 2900पर्यंत आहे. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.